फक्त 20 रुपयामध्ये हा केक बनवलेला आहे. विश्वाससुद्धा बसणार नाही एवढा मस्त झालेला आहे. एकदम स्पंजी आणि जाळीदार हा केक बनलेला आहे. आता ख्रिसमस देखील जवळच आलेला आहे, त्यामुळे एकदम सोप्या पद्धतीने आपण हा केक बनवतोय. त्यामुळे नक्की बनवून बघा या ख्रिसमसला किंवा कधी खावा वाटला तर नक्कीच बनवा. चला तर मग आज बिस्किटपासून आपण केक बनवतोय. तर इथे मी 10 रुपयाचा एक पॅक म्हणजेच 20 रुपयाचे 2 पॅक घेतलेले आहेत. एकदम छान असा फ्लेवर येतो या बिस्किटामुळे या केकचा. नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हा केक बनवून तयार होतो आणि एकदम स्पंजी होतो. चला तर मग 2 पॅक घेतलेले आहे. 10 रुपयाचा एक पॅक आहे म्हणजे 20 रुपयाचे मी 2 पॅक घेतलेले आहे. अगदी 20 रुपयामध्ये हा केक बनवून तयार झालेला आहे. चला तर मग आता यातले सगळे बिस्किट आपण बाहेर काढून घेऊयात. नक्की बनवून बघा या पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची, मुलांनाही आवडेल आणि घरच्या घरी एकदम कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये हा केक बनवून तयार होतो. ख्रिसमसला नक्की बनवून बघा हा केक तुम्ही. चला तर मग सगळे बिस्किट मी आता काढून घेतलेले आहे पॅकमधून. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये याचे तुकडे करून आपण बारीक करून घेणार आहोत. आणि या बिस्किटांची चवसुद्धा छान आहे, त्यामुळे केक अगदी छान तयार होतो. अगदी स्पंजी आणि चॉकलेटी चॉकलेटी फ्लेवरचा हा केक तयार होतो. तर सगळे बिस्किट यामध्ये अशा प्रकारचे तुकडे करून टाकायचे आहे, म्हणजे वाटायला एकदम सोपं जातं, बारीक होतात लवकर. तर सगळे बिस्किट मी अशा प्रकारे घेतलेले आहेत बारीक करून. आता त्याची पावडर तयार करून घेतली. एका बाउलमध्ये ही पावडर काढून घेऊयात. आता अशा प्रकारची पावडर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये दूध घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर जेवढं दूध लागेल तेवढं आपल्याला यामध्ये दूध वापरायचं आहे. तर थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे जास्त पातळ मिश्रण होणार नाही. तर आता चमच्याच्या सहाय्याने अशा प्रकारे मिक्स करत जायचं आहे. गुठळ्या वगैरे असतील किंवा बिस्किट राहिलं असेल तर अख्खं किंवा अर्धवट, तर ते सुद्धा बारीक होईल. तर बघू शकता अशा प्रकारचं आपल्याला हे मिश्रण हवं आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे एका डायरेक्शनमध्ये. एकदम छान चॉकलेट फ्लेवरचा हा केक तयार कधीही बनवून तुम्ही खाऊ शकता. मुलांनाही प्रचंड आवडेल असा हा केक आहे. नक्कीच बनवा. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची. फक्त 10 रुपयाच्या बिस्किटांपासून आपण हा केक एकदम मस्त असा बनवलेला आहे. एकदम फ्लेवरफुल हा केक आहे. चॉकलेट फ्लेवरचा हा केक आहे, त्यामुळे मुलांनाही आवडेल. तर घरच्या साहित्यामध्ये एकदम स्पंजी असा केक तयार होतो. तर बघू शकता मिश्रण छान असं फेटून तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण बटर टाकून घेणार आहोत. तर अजून वाटलं थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे 2 चमचे मी इथे दूध पुन्हा टाकून घेतलेलं आहे. तर पुन्हा मिक्स करून घ्यायचं. बघू शकता किती मस्त हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर अशाच प्रकारचं आपल्याला हवं आहे. चला तर मग आता आपण यामध्ये थोडंसं बटर टाकून घेणार आहोत. बटर नसेल तर यामध्ये थोडंसं 1 चमचा भरून तूप टाकलं तरी देखील चालणार आहे. तर इथे मी 2 चमचे एवढं तयार होईल एवढं मी बटर टाकून घेतलेलं आहे. वितळल्यानंतर मी असंच टाकलेलं आहे रूम टेम्परेचरवरचं, तर तुम्ही वितळून देखील टाकू शकता. तर आता हे छान असं फोडून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं ढवळत राहायचं आहे, ऑटोमॅटिक ते विरघळलं जातं. तर आता बटरसुद्धा छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचा आहे जो मेन पदार्थ आहे तो, त्यामुळे आपला केक एकदम स्पंजी तयार होणार आहे. खूपच मस्त केक बनतो, चवीला अप्रतिम लागतो. तर बटर अजिबात असं ठेवायचं नाही, छान असं फेटूनच घ्यायचं आहे. म्हणजे गिठुळ्या वगैरे असतील बटरच्या राहिल्या तर त्या व्यवस्थित मिक्स होतात. या बटरमुळे केकची चव खूपच मस्त लागते. तर बघू शकता किती मस्त दिसत आहे. अशाच प्रकारचं आपल्याला हवं आहे. चला तर मग यामध्ये आपण टाकणार आहोत पाव चमचा बेकिंग सोडा. जो आपण रेग्युलर सोडा वापरतो घरामध्ये तोच इथे टाकायचा आहे. त्यामुळे सुद्धा केक एकदम मस्त तयार होतो. घरच्या साहित्यामध्ये केक बनवलेला आहे, त्यामुळे कुठून बाहेरून काही आणायची गरज नाही. एकदम सोप्या पद्धतीने हा केक तयार झालेला आहे. तर बघू शकता एकदम पाव चमचा म्हणजे एकदम कमी प्रमाणामध्ये इथे मी बेकिंग सोडा जो असतो खाण्याचा सोडा तो टाकून घेतला आणि वरून थोडंसं दूध टाकून घेतलेलं आहे. दूध टाकल्यावरती पुन्हा छान असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे आता सोडा छान असा मिश्रणामध्ये मिक्स झाल्यावरती केक छान तयार होतो. तर मस्त असं फेटतच राहायचं आहे एक मिनिटभर. तर एकदम मस्त झालेलं आहे मिश्रण, एकदम परफेक्ट आहे. चला तर मग आपण आता लगेचच याला बनवायला घेऊयात. आणि हा केक जो आहे तो आपण कढाईमध्ये बनवत आहोत, ना ओव्हनची गरज आहे ना काही वापरणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने कढाईमध्ये बनवणार आहोत. फक्त 20 मिनिटांमध्ये हा केक बनवून तयार होतो. बघू शकता मिश्रण एकदम छान असं फेटून झालेलं आहे. आता इथे कुकरचा एक डब्बा घेतलेला आहे. तुमच्याकडे असं पसरट भांडं असेल दुसरं काही ते सुद्धा वापरू शकता. बटर पेपर नसेल तर मुलांचं नोटबुकचं पेज घेऊन तुम्ही अशा प्रकारचं डब्याच्या आकाराचं कट करून घेऊ शकता किंवा मग त्यालासुद्धा अशा प्रकारचं तूप किंवा तेल लावून असं छान ग्रीस करायचं आहे आणि डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी बटर पेपर ठेवून घेतलेला आहे, थोडंसं तेल लावलेलं आहे. आता हे मिश्रण जे आहे ते डब्यामध्ये ओतून घ्यायचं. तर बघू शकता किती छान अशा लेअर पडत आहे, म्हणजे एकदम परफेक्ट हे मिश्रण तयार झालेलं आहे. थोडासा डबा थोडा वेळ टॅप करायचा आहे एकदा दोनदा, म्हणजे व्यवस्थित मिश्रण हे सेट होतं डब्यामध्ये. आता छान असं मी इथे टॅप करून घेतलेलं आहे. आता कढाई ठेवलेली आहे गॅसवरती आणि त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे एक ग्लास भरून. थोडंसं गरम केलेलं आहे एक 5 मिनटं. त्यानंतर त्यावरती एक चाळणी ठेवून घेतली आणि या चाळणीवरती हा डब्बा जो आहे केकचा मिश्रणाचा तो ठेवून घ्यायचा आणि वरून एक प्लेट ठेवून घ्यायची आहे. पूर्ण कढाईला म्हणजे कवर करेल इथपर्यंत आपलं हे झाकण ठेवायचं आहे. तर आता आपण कमी गॅस ठेवून हे 15 ते 20 मिनटं असंच ठेवणार आहोत. तर आता 15 मिनटं झालेली आहेत. बघू शकता केक छान असा फुलून वरती आलेला आहे. आता यामध्ये चाकू आपण थोडंसं टोक घालून बघूयात की बघू शकता अजून केक अजून 5 मिनटं आपल्याला ठेवावा लागेल. थोडंसं चाकूला हे केकचं जे मिश्रण आहे ते लागलेलं आहे. अजून 5 मिनटं कमी गॅस ठेवून आपण हा केक बेक करून घेणार आहोत. तर 5 मिनटानंतर झाकण खोलून बघितलेलं आहे. आता पूर्णपणे आपला तयार झालेला आहे, अजिबात हाताला चिटकत नाही. आता आपण याला थंड करून घेऊयात.
अगोदर बाहेर काढून घ्यायचा आणि थंड करून घ्यायचा एक 10 मिनिटांसाठी आणि त्यानंतर आपण हा केक जो आहे नंतर प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर बघू शकता पूर्णपणे केक हा थंड झालेला आहे. त्यामध्ये सुरी घालून बघितली, एकदम क्लीनवरती आलेले आहे, म्हणजे केक एकदम परफेक्ट झालेला आहे. त्यानंतर सुरीच्या सहाय्याने केक अशा प्रकारे मोकळा करून घ्यायचा, म्हणजे चिटकून बसत नाही डब्याला. तर केक पूर्ण मोकळा करायचा आहे, त्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तर एकदम परफेक्ट असा चॉकलेट केक इथे तयार झालेला आहे. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये एकदम मस्त झालेला आहे. बघू शकता अजिबात चिटकलेला नाही, एकदमच छान असा केक तयार झालेला आहे. पेपर एकदम क्लीन निघालेला आहे. चला तर बघू शकता किती मस्त दिसत आहे. फक्त 20 रुपयामध्ये हा चॉकलेट केक बनवून तयार झालेला आहे. आता एक बिस्किट मी ठेवलेलं होतं, हे अशा प्रकारे थोडंसं किसणीवरती किसून घ्यायचं म्हणजे केक छान दिसतो. तर मी उलट्या साईडला करत आहे, तुम्ही ज्या समोरची साईड आहे त्यावरती सुद्धा अशा प्रकारे किसून घेऊ शकता, कारण समोरचा जो भाग आहे आपला केकचा वरचा तो एकदम चॉकलेटी आहे त्यामुळे. तर मी अशा प्रकारे उलट्याच कट करणार आहे. तुम्हाला दुसरी साईड मी दाखवते. एकदम स्पंजी असा केक झालेला आहे, मस्त झालेला आहे, चवीला अप्रतिम झालेला. तर सहज कापला गेलेला आहे आणि अजिबात चिटकलेला नाही, एकदम स्पंजी मस्त फुगलेला आहे. बघू शकता फक्त 20 रुपयामध्ये एकदम मस्त चॉकलेट केक तयार झाला. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीने या ख्रिसमसला अशा प्रकारचा चॉकलेट केक नक्की बनवून बघा, खायला तर अप्रतिम लागतो. अजिबात काही आणायची गरज नाही, फक्त 20 रुपयामध्ये हा केक बनवून तयार झालेला आहे. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.